थोडा कार्यक्रमाची धावपळ धावपळ असतानाही तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीचं स्वागत केलं, म्हणजे असं आजकाल इतकं चालत आणि हा स्वागत जे पूर्वी व्हायचं असं आजकाल कुठे होत नाही. इतकं चांगल्या पद्धतीचं स्वागत आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल मनापासून आपण सर्वांना धन्यवाद देतो. सत्कार
आपण पाहुण्यांचं स्वागताला उभं राहायचं आहे. सर्व पाहुणे मंडळी आलेले आहेत. मिळालेल्या मान्यवरांना विनंती करतो, आपण दीप प्रज्वलित करायचं आहे. ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांतजी मांडवकर यांना विनंती करतो, आपणही व्यासपीठावर यावं. सन्माननीय मुंबई मंडळाचे अध्यक्ष अशोकजी थोरसे यांनाही विनंती करतो, आपणही व्यासपीठावर आहात. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करत आहे. सन्माननीय मुंबई मंडळाचे सरचिटणीस माधवजी थोरसे यांनाही विनंती करतो, आपणही व्यासपीठावर यावं. महाराष्ट्र आराध्यदैवत छत्रपती शिवाजीच्या महाराजा महाराजांच्या प्रतिमेस बेंडे साहेब यांच्याकडून पुष्पगुच्छ बारकर साहेबांच्या शुभ हस्ते शॉल स्वरूप आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. तसेच नातू साहेब यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर येऊ. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात नातू साहेबांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद सर. नातू साहेब यांचा शॉल श्रीफळ भेटवस्तू देऊन आदर सत्कार करत आहेत. वेळात वेळ काढून आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आले सन्माननीय डॉक्टर विनयजी नातू साहेब यांचा कातळवाडी साई समृद्धी सहकार मंडळ आणि महिला मंडळ यांच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
वाडी साई समृद्धी सहकार मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याकरता व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे श्रीयुत अभय भाटकर, या त्यांच्या आधी असणारे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष आणि या भागातील आपल्या सर्वांच्या सोबत असणारे श्री निलेश सुर्वे, निमकर सर, गिरीश बारसकर आणि सर्वांनीच म्हटलं पक्ष कुठला होता काय होता, पण कुडलीमध्ये इतके त्या काळातले, मी माझ्या आधीचा काळ सांगतो किंवा माझा सुरुवात झाला त्या काळ, त्या काळातले तालुका स्तरावरचे वेगवेगळ्या पक्षाचे नेते कुडलीत होते. मग आखाडे असतील, मिशीवाले जाधव असतील, कृष्णा पावरी असतील, की असे इतके होते, पण त्यांच्यामध्ये आमदार मात्र एकच होते.
मिशीवाले जाधव जाधव साहेब.
ते बाकी नेते होते, आमदार मात्र एकच होते. आता आम्ही आमदार म्हणून काम केलं, पण त्या सर्व आमदारकीच्या काळात संपर्क मात्र उशिरा आला. तो संपर्क लवकर काही आला नाही, तो संपर्क उशिरा आला. पण जो काही संपर्क उशिरा आला तिथनं इतकं घट्ट नातं निर्माण झालं की आजच्या कार्यक्रमाला माझी आता अडचण काय ती सांगतो मी म्हणून मी नाही म्हणू शकलो नाही. मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो, त्र्याण्णव साली मी आमदार झालो, त्यावेळी आत्तासारखं कॉम्प्युटर नव्हता किंवा टाईपरायटर पण नव्हते. सर्व अर्ज लिहायचा तर दोन दोन तीन तीन कार्बन कॉपी टाकून अर्ज लिहायची अशी पद्धत होती. मग हे काम माझं करणारा जो माझा पहिला पीए होता त्याच्या मुलाचं आज रिसेप्शन चिपळूणला आहे, त्यामुळे त्यानं सांगितलं ज्या दिवशी तारीख त्यांनी मुहूर्त काढला, हॉल बुक केला, त्या दिवशी सांगितलं की बाबा त्या दिवशी आधीपासून असलं पाहिजे. पण सर्व वाडीतली मंडळी आली की नाही म्हणाले हे आलंच पाहिजे, आणि त्यामुळे मग नाही म्हटलं आता इथनं चिपळूणला आम्हाला जायचंय म्हणून थोडी आमची धावपळ. आज आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करतोय, पण लाईट नव्हता, रस्ता नव्हता, पाण्याची तीच स्थिती होती.
घरांचीही केंबळारू घरं त्या काळातली होती. आता या सर्व काळात व्यवसायाकरता, उद्योगाकरता, नोकरी करता जी मंडळी गाव सोडून का तेव्हा लगेच गेलं की मुंबई असंच होतं, त्यामुळे असे सर्व गेलेले तिथे एकत्र राहिले, एकत्र मंडळ चालवलं, एकमेकाच्या अडीअडचणी दूर केल्या, एकमेकाला मदतीचं स्वरूप दिलं आणि असं करत करत वर्षातनं एखाद्या एखादी पूजेच्या निमित्तानं, एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण एकत्र येत राहिले आणि प्रत्येक जण एकमेकाच्या सुखदुःखात हा एकत्र राहिला आणि त्यामुळे ह्या मंडळाचा हळूहळू हळूहळू एक वेगळ्या पद्धतीने जिद्द प्रत्येकाची वाढत गेली की नाही आपण टिकवलं पाहिजे. पन्नास वर्षापूर्वी झालं, आता तिसरी पिढी त्याच्यात काम करत असेल. म्हणजे त्या काळातले जे यंग ब्रिगेड होती पन्नास वर्षापूर्वी, आता त्यांची तिसरी पिढी आता इथे काम करायला आली असेल या मंडळामध्ये. आणि शेवटी याच्यामध्ये एक चांगला उपक्रम की आपल्या बरोबर जे आतापर्यंत सर्वजण होते, पन्नासाव्या वर्षी त्या सर्वांची कुठेतरी आठवण आणि ती आठवण जपत असताना एखादं सन्मान चिन्ह आपल्या याचं की जे कायमस्वरूपी घरात राहतं आणि पुढच्या पिढीपर्यंत ह्या मंडळाचं नाव राहतं, एक चांगला उपक्रम आपण सर्वांनी हा केला. आता मंडळाचं त्या काळातलं काम आणि आजचं काम याच्यामध्ये आता आणखीन काही बदल करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे त्या काळात किती शिकलेले होते तर फार कमी जण शिकलेले असतील. आज किती जण आहेत तर आज एखादा डबल ग्रॅज्युएट पण तुमच्या वाडीत असू शकेल. मग आता आपण नेमकं काय विचार केला पाहिजे, काय पद्धतीचं काम केलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला मुला मुलींना शिक्षणाकरता काय सांगितलं पाहिजे. नाहीतर होतं असं दहावी पर्यंत एक शाळा, मग आमचे मित्र मैत्रिणी आर्ट्सला निघाल्या म्हणून आम्ही आर्ट्सला निघालो, मित्र मैत्रिणी कॉमर्सला निघाले म्हणून आम्ही कॉमर्सला निघालो. पुढच्या काळातलं नेहमीच काळ राहिला नाही, शिक्षण पद्धतीतही आता बदल होईल. मग या सर्वातनं स्किल डेव्हलपमेंट मधनं पुढे गेलं पाहिजे असं आता सर्वच जण सांगायला लागले.
सरकारनं तर वेगळं मंत्रालय केलं स्किल डेव्हलपमेंटचं, छोटे छोटे कोर्सेस आणि याच्यातनं पुढे जाण्याचं. मग याच्याकरता शहरातल्या मुलांना, आता मी ह्या गोष्टी सांगतोय, तुम्ही शोधत गेलात तर तुम्हाला नक्की मिळतील. शहरातल्या मुलांना दहावी बारावी मध्ये त्यांची ऍप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते, त्यांच्या पालकांचं काउन्सिलिंग केलं जातं आणि कोणती साईड निवडावी याच्याकरताच मार्गदर्शन केलं जातं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फार अवघड नाहीये, फार खर्च पण नाहीये. आपण बोललं पाहिजे. तुम्ही हा विषय बोललात तर आपल्या इथल्या दहावी बारावीच्या मुलांना या पद्धतीची ऍप्टिट्यूड टेस्ट आणखीन त्याच्या मुलांचं पालकांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि मग त्यांचे पुढचं कोणता शिक्षण घ्यायचं, कोणता कोर्स करायचा याचा एक विचार केला पाहिजे. आपण बघत चला, एक काळ होता उठले की सर्व डीएड ला जात होते, सर्व डीएड कॉलेज बंद पडली. आता कोण डीएड कॉलेज आता कुठलं चालू नाही. मध्ये इंजिनिअरिंग कॉलेज झाली, ज्या ज्या तालुक जिल्ह्यात एकही इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं त्या जिल्ह्यात चार चार इंजिनिअरिंग पाच पाच इंजिनिअरिंग कॉलेज झाली. आता पाचही कॉलेजमध्ये विद्यार्थी पुरेसे नाहीयेत अशी स्थिती आहे. मी मुद्दा एवढ्या करता सांगतो की असे अनेक वेगवेगळे विषय घडत चाललेत, पण आपण काय केलं पाहिजे याच्या करताचा विचार केला पाहिजे. एक मुद्दा छोटासा आता म्हणाला की बाबा नाही, एक भातगाव राईबंदर पूल या नदीवरती झाला, एक भातगाव राईबंदर पूल झाला, किती फरक वाहतुकीचा पडला. आता दुसरा कोस्टल मार्गावरचा ब्रिज होऊ घातलेला आहे की तो म्हणजे जशी बार्ज वाहतूक आहे, ही वाहतूक आहे, काळानुसार काही ना काही गोष्टींमध्ये बदल होणार आहे. होणाऱ्या बदलांमध्ये आपण काय केलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. कारण पन्नास वर्षापूर्वी गावातली सर्व घरं सुरू होती, काम करणारे मुंबईत होते. आज अनेक कार्यक्रमांना गेल्यावर मी विचारतो तेव्हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असतं की ठीक आहे, सात जून पर्यंत, दहा जून पर्यंत सर्व घरं सुरू आहेत, मी जर पंचवीस जूनला इथे आलो तर मला किती जण भेटतील आणि किती घरं सुरू असतील, असा प्रश्नचिन्ह एका ठिकाणी नाही झालंय, हे सर्व ठिकाणी होत आहे. याला कारण वेगळी आहेत, त्या कारणांचा आज काही चर्चा करून होणार नाहीये. पण आपण जे आहोत काम करणारे, शेवटी हे बघा, कोण कोणाला काम सांगत नाही. जी संस्था चांगलं काम करते त्यांनाच कोणतरी काम सांगतं.
जी संस्था काहीतरी विचार करून आपलं मंडळ चालवते त्यांनाच सांगतो, जे काहीच करणार नाही, जे नुसता अं, काय डीजेच लावून ठेवतील, बाकी भाषणच करणार नाहीत, तर मग कोण सांगायला जात नाही. पण जे काहीतरी विचार सांगतायत त्यांना सांगितलं जातं की आपल्याला हा विचार करावा लागेल की पुढच्या काळात आपली इथली सर्व घरं सुरू राहतील अशा दृष्टीनं कोणता व्यवसाय उद्योग आपल्याला सर्वांना निर्माण केला पाहिजे. इथे कोणी शहरात जाऊ नये असा पार्ट नाही, शहरातही जावं, तिथेही हे करावं, पण त्याचबरोबर इथेही आम्हाला छोटा मोठा उद्योग व्यवसाय तयार होईल, अन्यथा इथे व्यवसाय करायला दुसरा कोणीतरी येईल आणि आम्ही मात्र नोकरी करायला दुसऱ्या ठिकाणी जाऊ, अशा पद्धतीची स्थिती बरोबर होणार नाही. तर या दृष्टीनं येणाऱ्या काळाच्या बदलाचा विचार करण्याकरता जसे आपण इथे विचार करू तसं मुंबई मंडळामध्ये सुद्धा कधीतरी विचार करायला आपण सुरुवात केली पाहिजे. गिरीश वेगवेगळ्या मुंबई मंडळांबरोबर काम करतात. आपण मुंबईमध्ये हे चर्चासत्र सुरू ठेवलं पाहिजे आणि मग आपल्याला पुढे जाण्याकरताच्या चार गोष्टी आपण एकत्रितरित्या करू शकतो. आणि या सर्वांकरता म्हणजे पुढच्या काळातल्या कामकाजाकरता आम्ही तुमच्या सोबत आहोत. आतापर्यंत जसं आपल्या सर्व केला त्याबद्दलही आपणा सर्वांना धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.